नांदेड लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने 1,62,000 मते मिळवली होती. त्याचा फटका काँग्रेसला बसला होता. त्यावेळेची निवडणूक अशोकराव चव्हाण वर्सेस प्रतापराव पाटील चिखलीकर अशी झाली होती. राष्ट्रीय पक्ष बाजूला ठेवून नांदेड लोकसभा मतदारसंघात दोन नेत्यात झालेली ती निवडणूक होती आणि वंचितमुळं अप्रत्यक्षरित्या भाजपाला फायदा झाला होता. त्यावेळेस प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा 42,000 मतांनी विजय झाला होता. हा पॅटर्न याही निवडणुकीत कायम राहील असं राजकारण्यांना वाटलं होतं, परंतु दुर्दैवाने बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरचाच आंबेडकरी समाजाचा विश्वास प्रचंड कमी झाला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी वारंवार बदललेली भूमिका, अनेक ठिकाणाहून घेतलेली उमेदवारांची माघार, काही ठिकाणाहून उमेदवार बदललेले प्रकार, यामुळे वंचित आघाडीचंच एकूण वातावरण संभ्रमावस्था निर्माण करणार होतं. नांदेड लोकसभा मतदारसंघात जो उमेदवार वंचितनं दिला होता त्या उमेदवारांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन 8 दिवसापूर्वी बहुजन विकास पक्षातल्या कुठल्या तरी पक्षाकडनं त्यांनी उमेदवारी स्वतःची घोषित केली होती आणि 8 दिवसामध्ये ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून पुढे आले होते. त्यामुळे आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड संभ्रम झाला. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी होती की वंचित बहुजन आघाडीला मतदान म्हणजे भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्ष सपोर्ट आहे असं आंबेडकरी समाजाचं मत झालं. शिकल्या सवरलेल्या लोकांनी हा स्वतः प्रचार केला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला यावेळेस कमीत कमी मतामध्ये कसं रोखता येईल आणि आपली मतं भारतीय जनता पार्टीकडे जाण्याऐवजी काँग्रेसकडे किंवा वेगळ्या पक्षाकडे कसं देता येईल या कौलकडे लोक मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे नांदेडमध्ये वंचित फॅक्टर यावेळेस प्रचंड कमी असणार आहे एवढे मात्र निश्चित आहे.
अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळे खूप भाजपला फायदा झाला.
अशोकराव चव्हाण भाजपात गेल्यामुळे भाजपाला फायदा झाला किंवा नाही हे 4 तारखेला स्पष्ट होईल. तुर्तास मात्र अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर अशोकराव चव्हाणांना रोषाला सामोरे जावे लागलं. नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या प्रचार कार्यामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांना कुठल्याही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या कार्यकर्त्याने, समाजाच्या कार्यकर्त्याने अथवा कुठल्याही चळवळीच्या कार्यकर्त्यांना अडवलं नाही किंवा त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली नाही. परंतु अशोकराव समाजांना मात्र समाजाच्या रोषाला बळी पडावा लागलं. त्यांना अनेक गावातनं माघार घ्यावी लागली. पिंपळगाव असेल, कोंढा असेल, तिकडे कंधार मुखेड विधानसभा मतदारसंघातील प्रचारादरम्यान त्यांच्या सभेत येऊन झालेला गोंधळ असेल किंवा मग त्यांच्या पत्नी
अशोक चव्हाण भाजप गेले याचं कुठेतरी नुकसान होईल का भाजप?
नाही, 1995पासून जर आपण सगळ्या लोकसभा इलेक्शनचं जर आपण विश्लेषण केलं तर असं लक्षात येतं की भाजप हे 30,000 मतांनी जिंकलं, 50,000 मतांनी जिंकलं किंवा 30,000 किंवा 50,000 मतांनी हारलं. याचा अर्थ पासंग भाजपजवळ कमी आहे. 1995पासून काढा, त्याच्यात शेतकरी संघटना 3 वेळा इलेक्शन लढवली, 3 वेळाही 30,000पेक्षा वर म्हणजे 72-75 हजार मतदान घेतले आणि भाजप हारलं. असं चित्र पाहता असं लक्षात येतं की एक तिसरा फॅक्टर आहे जो या एक मास एकीकडे आणणार किंवा तिकडे जाणार. मागच्या इलेक्शनमध्ये असं पाहिलं तर धनगर समाज हा OBC समाज आहे आणि तो भाजपमधून बाहेर निघेल म्हणून जे वंचित आघाडीला महत्त्व तयार झालं होतं, पण ते उलटं झालं की ते काँग्रेसचं मतदान त्यांनी घेतलं आणि भाजप निवडून आली. तर अशा पद्धतीनं भाजपचं मतदान फिक्स आहे. आता अशोकराव आल्यानंतर जो काही परिणाम होणार होता की त्यांना किती त्यांना विरोध जरी झाला तर त्यांना मानणारा जो भाग आहे तो भाजपमध्ये जर पासंग म्हणून काम केला तर भाजपची सीट तगडी होऊ शकते. आणि ते जर झालं नाही आणि मराठा आंदोलन आणि अशोकरावांचा रोष हा जर काँग्रेसकडे टोटल डायव्हर्ट झाला तर काँग्रेसची सीट डायव्हर्ट निघू शकते. अशी दोनच शक्यता इथं तयार झालेल्या दिसतात.
काय वाटतं तुम्हाला, जे 60% मतदान झालेलं आहे, कोणाला फटका बसणार?
19च्या तुलनेमध्ये 5 टक्क्यानं खरंच मतदान रोडावलेलं आहे. याचा फटका कोणाला बसू शकतो असं आत्ता तरी स्पष्ट सांगता येणार नाही, कारण कोणत्या भागातून किती मतदान झालं आहे याच्यावर देखील विजयाचे निकाल आपल्याला ठरवता येतील किंवा पाहता येतील. कारण वंचितचं मतदान आहे, मुस्लिमचं मतदान आहे आणि हिंदू बहुल भागातील मतदान आहे. तर ह्या भागातली मतदानाची टक्केवारी किती आहे यावरून खरं तर आपल्याला विजयाचे अंदाज बांधता येऊ शकतात.
करणं वगैरे जातपात ह्याच्या पुढे जाऊन यावेळेस लोकांनी विकासाला प्राधान्यक्रम देऊन मतदान केलेलं आहे. त्यामुळे विकास जो कोणी करेल, जो कोण्या पक्षाने विकास केला त्याला पाहून लोक सजगपणे मतदान करतील, केलेत असं मला तरी वाटतं. आता राहिला प्रश्न मतदानाच्या टक्केवारीचा, तर मराठवाड्यात आणि मराठवाड्यातले 3 आणि विदर्भातल्या 5 असं एकूण दुसऱ्या टप्प्यातील 8 मतदारसंघासाठी निवडणूक झाली. त्यातल्या सर्वात कमी मतदान हे नांदेडला झालं, 60%. पहिल्या फेजमध्ये नागपूरला कमी मतदान झालं होतं, 40-45%च मतदान होतं, पण यावेळेस नांदेडला 60% मतदान झालं. प्रशासनानं प्रयत्न केले पण ते प्रश्न तोकडे झाले. आता जसं पाटील म्हणले त्याप्रमाणे की सोकॉल्ड जे पुण्या मुंबईत राहणारे आहेत, त्याला काय म्हणतात, मायग्रेटेड, त्यांचंच मतदान झालं नाही. उलट मुस्लिम बहुल भागामध्ये मतदानाचा टक्का खूप वाढला, 97% मतदान मुस्लिम बहुल भागात झालं. त्यामुळे फटका कोणाला बसेल हे सांगायची मला तरी गरज नाही.
चार ओळी आठवतात मला, त्या सांगतो. हो गए स्वप्न सब साकार कैसे मान ले हम, हो गए स्वप्न सब साकार कैसे मान ले हम, टल गया सर से व्यथा का भार कैसे मान ले हम, आ गया स्वातंत्र्य फिर भी चेतना आने न पाई, प्रगति के नाम श्रद्धा और श्रम को दी विदाई, इस भयंकर मौज को पतवार कैसे मान ले हम, टल गया सर से व्यथा का भार कैसे मान ले हम. धन्यवाद.